Welcome back to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण महिला आरोग्य मेळावा. आता महिला आरोग्य मेळावा नेमकं काय, तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे महिला आरोग्य मेळाव्याचे आयोजन कसे कराल, महिला आरोग्य मेळाव्याचे आकृती आराखडा तयार करा. आणि आजचा हा आपला तिसरा प्रश्न म्हणजेच महिला आरोग्य मेळावा. आता महिला आरोग्य मेळावा म्हणजेच काय, health centre managementचा क्वेश्चन आहे, हा महत्त्वाचा टॉपिक आहे. 15 मार्क्ससाठी याच्यामध्ये 3 क्वेश्चन विचारले जातात. एक महिला आरोग्य मेळावा आणि नेक्स्ट म्हणजे महिला आरोग्य मेळाव्याची कृती तयार करा आणि या कृती आराखडा तयार करा. चला मग सुरू करूया. इंट्रोडक्शनमध्ये पहिला महिला आरोग्य मेळावा हा एक आयोजन आहे. तर महिला आरोग्य मेळावा म्हणजेच काय, तर हा एक कृती आयोजन आहे. महिलांचा एक कृती आयोजन, महिलामध्ये ज्याचा समावेश होतो, महिलांचा एक गट असे असते. आता त्याच्यामध्ये महिलांच्या आरोग्याविषयी आयोजन केले जाते. त्यात महिलांचा स्वास्थ्य सुरक्षा आणि समुपदेशन विविध मुद्द्यावर चर्चा. आता त्याच्यामध्ये काय केले जाते, तर महिलांच्या स्वास्थ्य आरोग्याविषयी चर्चा केली जाते आणि समुपदेशन, त्यांना काउन्सिलिंग केल्या जाते आणि विविध विषयावर चर्चा केली जाते, जसे की त्यांच्या समस्या, त्यांच्या घरगुती समस्या व आरोग्याविषयी चर्चा केली जाते. या मेळाव्यात विविध विषयावर कार्यशाळा. आता या मेळाव्यात काय होते, विविध विषयावर कार्यशाळा कार्यक्रम राबविण्यात येतात, सेमिनार राबविण्यात येतात, माहिती सत्रे असतात. या कार्यक्रमात महिलांना तज्ज्ञाकडून सल्ला मिळतो. आता या कार्यक्रमामध्ये काय होते, तर तज्ज्ञांकडून त्यांना सल्ला मिळतो आणि त्यांना त्यांच्या आरोग्याच्या मुद्द्यावर जागरूकता वाढवली जाते आणि त्यांच्या आरोग्यविषयी विषयावर जनजागरूकता वाढवली जाते. आता महिला आरोग्य मेळाव्यात काय समाविष्ट असू शकते? आता महिला आरोग्य मेळाव्यात काय समाविष्ट असू शकते, त्याच्यामध्ये समावेश कशा कशाचा असतो, तर ते बघूया. पहिलं म्हणजे स्वास्थ्य तपासणी, म्हणजेच आरोग्याची चाचणी. पहिला पॉईंट आहे आपल्यातला, महिलांना विविध स्वास्थ्य तपासण्या चाचण्या आणि वैद्यकीय सल्ला मिळतो. आता आरोग्य तपासणी म्हणजे महिलांच्या ज्या विविध स्वास्थ्य तपासण्या म्हणजे आरोग्याच्या चाचण्या असतात, कर्करोग, क्षयरोग, सॉरी, कर्करोग संबंधी माहिती, गर्भाशयाच्या कर्करोगासंबंधी सामान्य लक्षणे वगैरे अशी याच्या बाऱ्यात सगळी चर्चा यांच्यामध्ये स्वास्थ्य तपासणीमध्ये केली जाते. नेक्स्ट आहे संपर्क सत्रे. आता तज्ज्ञ डॉक्टर, पोषण तज्ज्ञ आणि मनोवैज्ञानिकांशी याच्यामध्ये संवाद साधण्यासाठी सत्रे आयोजित केली जातात. आता याच्यामध्ये काय केले जातात तर सत्रे आयोजित केले जातात, जसं की हा सार्वजनिक जागतिक महिला दिन, जसे की जगभरात हा साजरा केला जातो. नेक्स्ट आहे स्वास्थ्य शिक्षण. आता विविध आरोग्यविषयी विषयावर माहिती देणारी कार्यशाळा. आता याच्यामध्ये काय होते, आरोग्य शिक्षण दिले जाते महिलांना. आता त्याच्यामध्ये आरोग्यविषयी सविस्तर माहिती देणारी कार्यशाळा असते. तिथे त्या ठिकाणी महिलांच्या स्त्रियामधील सर्वसामान्य कर्करोग, गर्भाशय, स्तन, तोंडाची पोकळी किंवा स्तनाचे कर्करोगाची सर्वसामान्य लक्षणे, स्तनाच्या आकारामध्ये बदल, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये कार्यशाळेमध्ये शिकवण दिले जाते त्याच्या. नेक्स्ट आहे स्वास्थ्य संबंधित प्रदर्शन आहे. आता दवाखाने, औषधी कंपन्या आणि अन्य आरोग्य सेवांचे प्रदर्शन. याच्यामध्ये काय होते, स्वास्थ्य संबंधित प्रदर्शन कोणकोणते तर दवाखाने, औषधे कंपन्या आणि अन्य आरोग्य सेवांचे प्रदर्शन याच्यामध्ये होते. स्वास्थ्य संबंधित सर्व म्हणजे की जे सर्व आरोग्य उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा रुग्णालय या ठिकाणी 30 वर्षाखालील महिला, आता 30 वर्षावरील, सॉरी, 30 वर्षावरील जे काही महिला असतील त्यांच्या असंसर्गिक रोगांसाठी तपासणी केली जाणार आहे. तसेच खाजगी वैद्यकीय व्यावसायिक आणि स्वयंसेवा संस्था यांनाही अभियान याच्यामध्ये स्वास्थ्य संबंधित प्रदर्शनं केली जातात. तसे बघा, इथपर्यंत हा टॉपिक समजला असेल तुम्हाला, महिला आरोग्यामध्ये मेळाव्यात काय काय समाविष्ट असू शकते तर. नेक्स्ट आहे महिला आरोग्य मेळाव्याचा लाभ. आता याचा लाभ काय होतो शरीरासाठी तर आरोग्य चाचणी, प्रारंभिक अवस्था ओळखण्यासाठी आणि समस्यावर वेळेवर उपचार करण्यासाठी चाचण्या केल्या जातात. आता प्रारंभिक अवस्था, जे काही आपली सध्याची स्थिती ओळखण्यासाठी आणि समस्यावर वेळेवर उपचार करण्यासाठी आरोग्याची चाचणी केली जाते. नेक्स्ट आहे ज्ञानवृद्धी. आरोग्याच्या विविध क्षेत्रावर माहिती मिळवण्यासाठी आणि समस्यावर उपाय जाणून घेण्यासाठी ज्ञानवृद्धीचा उपयोग केला जातो. त्याच्यामध्ये समुपदेशन. आता मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर सल्ला आणि मार्गदर्शन करणे म्हणजेच समुपदेशन. या मेळाव्याचे आयोजन संस्थेद्वारे सरकारी आणि खाजगी क्षेत्राद्वारे केले जाऊ शकते. आता या मेळाव्याचे आयोजन कशाद्वारे केले जाते तर संस्थाद्वारे किंवा सरकारी आणि खाजगी क्षेत्राद्वारे या महिला आरोग्य मेळाव्याचे आयोजन केले जाऊ शकते. नेक्स्ट आहे समुदायात जागरूकता. महिलांच्या आरोग्यविषयावर मुद्द्यावर चर्चा करून, आता याच्यावर समुदायात जागरूकता कशी होते, तर महिलांच्या आरोग्यविषयावर मुद्द्यावर चर्चा करून, महिलांच्या आरोग्यविषयावर चर्चा करून समाजात जनजागरूकता वाढवली जाते. तर समाजामध्ये याच्यामध्ये जनजागरूकता वाढवली जाते. त्यामुळे काय होते, तर समाजाच्या आरोग्याच्या समस्यावर अधिक लक्ष दिले जाते. त्यामुळे समाजाच्या आरोग्यावर अधिक लक्ष दिले जाते, त्याच्याकडे लक्ष केंद्रित होते आणि या मेळाव्याद्वारे महिलांच्या त्यांच्या स्वास्थ्याबद्दल अधिक माहिती मिळते आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आता महिला मेळाव्याचा आरोग्याचा लाभ कसा होता, तर जीवनशैली सुधारण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्यामुळे त्यांच्या एकूण आरोग्य आणि कल्याणगत सुधारणा होते. त्याच्या आरोग्यात आणि कल्याणात सुधारणा केली जाऊ शकते किंवा होते असं सुद्धा म्हटलं जाते. तर इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.